भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अमरावती पूर्व अंतर्गत मोर्शी तालुक्यातील काटपूर येथे 10 दिवसीय धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन काटपूर येथील सबोधी बुद्धविहारात करण्यात आले. संस्कारक्षम समाज निर्मितीच्या हेतूने व धम्म चळवळ गतिमान करण्याच्या उद्देशाने मोर्शी तालुक्यातील काटपूर येथे धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचे आयोजन दिनांक 5 मे ते 14 मे या कालावधीमध्ये करण्यात आले आहे. दीपप्रज्वलनाने व आदर्शाच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक विलास मोहोड, जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा अमरावती, कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय वानखडे, कार्यक्रमाचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर मुकेश सरदार, प्राध्यापक रजनी बांभोळे, केंद्रीय शिक्षिका ज्योती कुंटे, प्रमुख अतिथी गणपतराव तिडके व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत 10 दिवसीय धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी बौद्ध उपासक उपासिकांनी परिश्रम घेतले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.